INDTV न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी INDTV न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.
वंदे मातरम, वंदे मातरम. India, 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 Bharat माता की जय.
अतिशय आनंदाचा क्षण आहे. भारत विरुद्ध साऊथ आफ्रिकेचा T20 world कपचा जो शेवटचा सामना आज अतिशय रोमांचक पद्धतीने समाप्त झाला.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय.
अतिशय आनंदाचा क्षण आहे. भारत विरुद्ध साऊथ आफ्रिकेचा T20 world कपचा जो शेवटचा सामना आज अतिशय रोमांचक पद्धतीने समाप्त झाला. ज्यावेळेस सामना चालू होता त्यावेळेस सामना अतिशय ह्या बाजूने, ह्या बाजूने, त्या बाजूने, ह्या बाजूने असं झुकत राहिला आणि भारताचे सगळे नागरिक आहेत ना ते TV समोर आपले हृदयाचे ठोके वाढवत त्या रोमांचक जो सामना होत होता त्याचं पूर्ण चित्र पाहत होते. शेवटच्या क्षणी सूर्यकांत यादव यांनी जो त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना जो कॅच घेतला, अतिशय सुंदर आणि कधी न विसरणारा असा तो कॅच राहील, कारण त्यांच्या घेतलेला जो अप्रतिम जो कॅच होता आणि त्या कॅचमुळे ती मॅच पूर्ण यू टर्न म्हणून आपल्या भारताकडं झुकली आणि शेवटच्या ओव्हरपर्यंत तो मॅच जेव्हा गेला आणि शेवटच्या क्षणात ज्यावेळेस विजयाचा जल्लोष पूर्ण संपूर्ण भारत देशाच्या नागरिकांच्या मनामध्ये आज या ठिकाणी आपण पाहत आहोत. आम्ही देखील या ठिकाणी भारतीय नागरिक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर फटाक्यांची आतिषबाजी करून या ठिकाणी जल्लोष करण्यासाठी आलेलो होतो. नुकतंच आता कळालं की आहे की विराट कोहली यांनी T20मधून संन्यास घेतलेला आहे. अतिशय प्रेरणादायी आणि आदर्शवादी हे खेळाडू राहिलेले आहेत. येणारी जी पिढी आहे क्रिकेटची ती नक्कीच विराट कोहली यांना आपला आदर्श म्हणून डोळ्यासमोर ठेवून ते क्रिकेटचं त्यांच्याकडनं काही त्यांच्या बोध घेतील आणि त्यांची जी आजची जी खेळी आहे अंतिम सामन्याची ती खरोखर अविस्मरणीय राहील, कारण त्यांनी अतिशय उत्कृष्ट आज फटाके त्यांनी फटके मारून त्यांनी आपली विनिंग त्या ठिकाणी आज त्यांच्या नावाला साजेशी खेळलेली आहे. संपूर्ण भारत देशाच्या नागरिकांना आज आनंदाचा क्षण आहे आणि भारतीय नागरिक म्हणून आमच्याकडनं संपूर्ण भारतीय नागरिकांकडनं भारताचे सर्व प्लेयरांचं मी अभिनंदन करतो आणि भविष्यात देखील त्यांचा आदर्श येणारी पिढी घेईल आणि त्यांच्यासारखा वर्ल्ड कप पुन्हा पुन्हा आपल्या भारताच्या काबीज करेल अशा त्यांना शुभेच्छा देतो. येणारे सगळे क्रिकेटचे जे युवा पिढी आहे त्यांना देखील मी म्हणेल की त्यांनी असाच आदर्श घडत राहावा, जेणेकरून आपलं भारताचं नाव संपूर्ण विश्व जगामध्ये त्याचा आपला भारताचा जो ध्वज आहे तिरंगा तो नेहमी असाच फडकत राहील.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. India, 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 India.